सांगली जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समिती व सांगली जिल्हा पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने 26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी प्रबोधन व मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. सदरचा कार्यक्रम विष्णुदास भावे नाट्यगृह, सांगली येथे संपन्न झाला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी सांगली हे होते, तर प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून डॉक्टर चंद्रशेखर हाळिंगळे, मनोविकार व व्यसनमुक्ती तज्ज्ञ, निर्मल हॉस्पिटल, मिरज यांना निमंत्रित करण्यात आलेले होते. तसेच सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवार यांना देखील सदर कार्यक्रमाच्या मार्गदर्शनासाठी निमंत्रित करण्यात आलेले होते. या कार्यक्रमासाठी NCORD समितीचे सदस्यही उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची प्रस्तावना ही उपविभागीय पोलीस अधिकारी, सांगली शहर विभाग प्रमुख अण्णासाहेब जाधव यांनी केली. सदर कार्यक्रमामध्ये सांगली शहरातील विविध भागातील शाळा महाविद्यालयातील एकूण 970 विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी सहभाग नोंदवला. सदर कार्यक्रमामध्ये सांगली पोलीस दलाचे अभिनेते सयाजी शिंदे, आकाश ठोसर तसेच भारतीय महिला क्रिकेटर स्मृती मानधना यांचे मार्गदर्शनपर व्हिडिओ संदेश तयार करून ते पोलीस दलातर्फे कार्यक्रमात सादर केले. यामुळे तरुणांच्यात एक वेगळा जोश निर्माण झाला. सदरच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन हे सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांनी या कार्यक्रमास उपस्थित लावले. तसेच सर्व मान्यवर, शाळा महाविद्यालयाचे अध्यापक, शिक्षक तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी यांचे धन्यवाद देऊन सदर कार्यक्रम पार पाडण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले होते त्या सर्वांचे आभार मान.
Hello everyone, I am Smriti Mandhana. Just had a small message for all of you. Let's say no to drugs and hello to life. Let's be united for drug-free world, drug-free India, drug-free Maharashtra and ultimately drug-free Sangli. लवकरच भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणाला कळवलं पाहिजे म्हणजे ते तुमचे शाळेचे शिक्षक यांना कळवलं पाहिजे आणि सर्व शाळेचे शिक्षक आम्हाला पुढे पोलिसांना ही माहिती कळवतील.
आणि काही दिवसातच आम्ही एक तुम्हाला स्पेसिफिक नंबर पण डिक्लेअर करणार आहोत. त्या सर्व शाळा, कॉलेजेस आणि विद्यार्थ्यांपर्यंत तो नंबर आम्ही पोहोचवणार आहोत. त्या नंबर तुमचा प्रत्येकांकडे दिलं जाईल शाळा कॉलेजेस मार्फत. अशा कुठं.
नमस्कार मित्रांनो, मी आकाश ठोसर. आज 26 जून म्हणजे जागतिक अंमली पदार्थ विरोध दिवस. मला वाटतं हा दिवस ना नेहमी साजरा केला पाहिजे आपण. फक्त आजच्या दिवशी साजरा करून काही नाही होणार आहे. इथे आज जमलोच आहे तर तुम्ही आम्ही मिळून एक निश्चय करूया आणि या अंमली पदार्थापासून लांब राहूया. आजकाल सर्रास बघायला मिळतं की आपल्या वयाची म्हणजे तरुण पिढी याच्या खूप आहारी गेली आहे. तर मला वाटतं की तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे आपले मित्र असतील, नातेवाईक असतील, शेजारी असतील, तर सगळ्यांना याच्यापासून वाचवलं पाहिजे. कारण मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे, खूप छान आहे. तुम्हाला व्यसनच करायचं आहे तर व्यायामाचं व्यसन करा. चांगलं खा प्या, जग एक्सप्लोअर करा. मला वाटतं ह्याच्यामध्ये पण खूप खूप सुख आहे, कारण मी तेच करतो. आणि परत एकदा तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुम्ही शक्य झालं तर तुमच्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना, शेजाऱ्यांना सांगा आणि ह्या अंमली पदार्थापासून त्यांना लांब ठेवा. आजच्या दिवशी मला तुम्हा सर्वांसोबत बोलायची संधी दिली त्याबद्दल सांगली पोलिसांचे खूप खूप आभार. जीवनाला हो म्हणा आणि अंमली पदार्थांना नाही म्हणा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
नमस्कार, मी सयाजी शिंदे. आज 26 जून, जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन. फक्त 26 जून, अख्खा वर्ष अंमली पदार्थ विरोधी दिन असला पाहिजे. चला असू द्या. त्यानिमित्तानं मला फक्त सांगली जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील तरुणांना सांगायचं आहे, हे वय आकाशात उंच भरारी घेण्याचं आहे. नशा करून जमिनीवर रेंगाळत पडण्याचं वय नाही. आपल्यातील क्षमता, आपली ताकद ओळखा आणि तिचा योग्य वापर करा. कुठल्याही नशेच्या आहारी जाऊन तुमची ती ताकद, तुमची क्षमता वायाला घालवू नका. पुनर्जन्मावर माझा विश्वास नाही, त्यामुळं हा जो काही आपल्याला जन्म मिळाला आहे तो एकमेव आहे. आणि त्यातल्या त्यात 18 ते 35 या वयामध्ये तुमचा मेंदू, तुमचं शरीर हे सगळ्यात जास्त ऍक्टिव्ह असतं. तुम्ही काही ठरवलं तरी ते मिळवून देण्याची क्षमता तुमच्या मेंदू आणि शरीरात असते. त्यामुळे जर नशा करायचीच असेल तर अंमली पदार्थाची करू नका, आपल्या स्वप्नांची करा. आपलं ध्येय ठरवून झपाटल्यासारखा त्याचा पाठलाग करा आणि त्याची एकदा तुम्हाला झिंग लागली की मग कुठल्याही अंमली पदार्थाची नशा करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. तरुणपणातच अशी कामं करून ठेवा जी तुम्हाला, तुमच्या मुलाबाळांना, तुमच्या नातवंडांना, पुढच्या संपूर्ण पिढ्यांना काहीतरी चांगलं देऊन जातील. आपल्या अवतीभोवती शक्य तिथे जास्तीत जास्त झाडं लावा. फळं, फुलं, सावली ही आपली गरज असली पाहिजे, त्यामुळे ती झाडं लावा. आणि अंमली पदार्थ दिन हा फक्त 26 जून असता कामा नये, अख्खं वर्ष अंमली पदार्थ विरोधी दिनच असला पाहिजे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चांगली नशा केली तर माणूस स्वतःच्या पायावर उभा राहतो, मग चालतो, मग पळतो, यशाच्या शिखरापर्यंत पोहोचतो. आणि वाईट नशा केली की माणूस कोलमडतो, पडतो, डोक्यावर पडतो, होत्याचा नव्हता होतो. नशा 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 है भाई.